यानंतर एक मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज. शनी शिंगणापूर संदर्भात शनी शिंगणापूरमध्ये हिंदूंचा भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. खरं तर मंदिर समितीनं तिथे कार्यरत असलेल्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढून टाकलं आणि त्यानंतर मोर्चा आता काढण्यात आलेला आहे. आमदार संग्राम जगताप आणि तुषार भोसले हे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मोर्चा शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यापासून काढण्यात येणार आहे. आपण पाहतोय ही मोठी अपडेट. काल शनी शिंगणापूरमध्ये अनेक मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढण्यात आलेलं आहे मंदिर व्यवस्थापनामधून आणि त्यानंतर आता मंदिरातील धार्मिक या वादाविरोधात आणखी मोठा भडका होण्याची शक्यता आहे. आणि तसंच आपण पाहतोय पोलीस ठाण्यापासून हा मोर्चा काढण्यात येणार आहे आणि तुषार भोसले, भाजपा आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष तुषार भोसले यात सहभागी होण्याची शक्यता आहे. मंदिरातील धार्मिक अपवित्रतेविरोधात हे आंदोलन करण्यात येणार आहे आणि या मोर्चात आमदार संग्राम जगताप सहभागी होणार आहेत. तसंच भाजप आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष तुषार भोसले सुद्धा सहभागी होणार आहेत. तर याच विषयी थेट माहिती घेण्यासाठी जाणार आहोत आपण. आमचे प्रतिनिधी थेट जयेश सावंत आमच्याबरोबर आहेत. जयेश, हा मोर्चा काढणार आहे, खरं तर भाजपच्या म्हणण्यानुसार किंवा इतर हिंदू संघटनांच्या म्हणण्यानुसार हा मोर्चा काढण्यात आला. तसंच अमराठी जे व्यक्ती होते, जे मुस्लिम कर्मचारी होते त्यांना सुद्धा आता कामावरून काढून टाकण्यात आलेला आहे. मात्र आता हे मोर्चाचं प्रयोजन काय?
नक्कीच निहाल, आता जर आपण बघितलं गेलं तर शनी महाराजांच्या या आता आपण जिथं आहोत त्या चौथऱ्यावरती जे आहेत त्या ठिकाणी मुस्लिम कर्मचारी जे आहेत त्यांच्या हातून काम करून घेतलं गेलं आणि त्यानंतर त्याचा जो व्हिडिओ आहे तो हिंदू संघटनांच्या हाती लागला आणि त्यानंतर जे आहे हिंदू समाजाच्या भावना या संदर्भात अतिशय तीव्र झाल्या आहे. यानंतर हिंदू समाज संघटनांच्या वतीने, सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी मंदिराला घेराव आंदोलन करत त्या ठिकाणी जे आहेत जे विश्वस्त मंडळ आहे त्यांना काळं फासण्याचा इशारा दिल्यानंतर या ठिकाणी आज जे आहे या शनी शिंगणापूरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. मात्र यापूर्वीच म्हणजे कालच या ठिकाणी ज्या देवस्थानाच्या वतीने जे आहेत 167 कर्मचारी, ज्यामध्ये 144 कर्मचारी जे आहेत त्यांचं कारणे दाखवा नोटिसा दाखवून त्या ठिकाणी त्यांना निलंबित करण्यात आलं आहे. मात्र हिंदुत्ववादी संघटना अतिशय आक्रमक असून हे या अशा प्रकारे हिंदूंच्या देवस्थानाच्या ठिकाणी जे आहेत त्या ठिकाणी मुस्लिम कशाला हवेत हा असा प्रश्न करत आजचा हे आंदोलन करण्यात येत आहे.
जयेश, तुझ्याबरोबर आपण पाहतोय तुझ्या मागे बरेच हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आहेत, तसंच अनेक पदाधिकारी सुद्धा आहेत.
आता आपण थेट
अनेक लोक या हिंदुत्ववादी संघटनांच्या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत, त्यांच्याशी आपण बोलू शकतो का?
नक्कीच नक्कीच. आता आपण या ठिकाणी लांबून लांब अनेक ठिकाणाहून जे शनिभक्त आहेत ते आपल्यासोबत येतात आणि आता काही शनिभक्तांच्या काय वाटतं या ठिकाणी जे आहे मुस्लिम जे आहेत कर्मचारी या शनी चौथ्यावर गेले, काय भावना आहे हिंदू म्हणून आपली?
बघा, आपण हिंदू सनातन धर्मामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक आहोत आणि या ठिकाणी आपल्याकडे खूप मोठी परंपरा आहे. आपण 18 पगड जातीचे सर्व समाज आपण एकत्र नांदत आलेलो आहोत आणि मला वाटतं या ठिकाणी जे एकंदरीत जे आंदोलन चाललेलं आहे तर या ठिकाणी सामोपचाराने आपण सर्व 18 पगड जातीचे लोक आणि या ठिकाणी सर्वांनी आपण एकत्रितरित्या सामंजस्याने एक दिलाने आणि एका छत्राखाली राहून आपण हे सर्वांना आपण समावेश करून घेतला पाहिजे. हे जे काही आंदोलन होत आहे याच्यामागे जी काही हिंदू सनातन धर्माची भूमिका आहे तर त्या भूमिकेमागे नक्कीच काहीतरी मला वाटतं विघटनवादी शक्तींचा हात असावा. तर हे आपण सामंजस्याने मिटवून घेऊन आपण सामोपचाराने मला वाटतं मी या ठिकाणी शनी शिंगणापूर देवस्थान समितीला.
नक्कीच आम्ही तुमच्याकडे येतो. काय वाटतं या ठिकाणी हिंदूंच्या देवस्थानावर मुस्लिमांचा जे या ठिकाणी हस्तक्षेप होतो, लुडबुड होत आहे, कोणत्याही मुस्लिम धर्मस्थळावरती हिंदूंना घेतलं जात नाही, मात्र हिंदूंच्या देवस्थानाच्या वरती मुस्लिमांचा जो प्रवेश होतो, काय वाटतं आपल्याला?
चुकीची गोष्ट आहे ती. बघायला गेली तर सगळं आपण हिंदूंच्या इथं मुसलमानांना घेतलं नाही गेलं पाहिजे, हे सगळं चुकीचं आहे. तर आता माझं तर असं म्हणणं आहे की आपले हिंदू जे पवित्र स्थान आहे शनी शिंगणापूर देव, त्यांच्या इथं मुस्लिम बांधवांना कोणाला घेतलंच नाही पाहिजे, यांना बिलकुल इथं प्रवेशच दिला नाही पाहिजे, प्रवेश बंदी केली पाहिजे यांसाठी, हे मी सांगतो बस. जय श्रीराम.
या ठिकाणी आता ज्या आहेत आपण काही भक्तांच्या ज्या आहेत स्नेहल थेट संवाद साधला, त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की हिंदूंच्या देवस्थानावरती मुसलमानांचं काय काम आहे. स्नेहल.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय कशा प्रकारे हिंदू संघटना या आक्रमक झालेल्या आहेत आणि ज्या मुसलमान कर्मचाऱ्यांना काढून टाकल्यानंतर सुद्धा अनेक प्रकारे इथे मोर्चे काढण्यात येत आहेत. तसंच आता या धार्मिक अपवित्रतेसंदर्भात हा हिंदुत्ववादी संघटनांचा मोर्चा शनी शिंगणापुरातून काढण्यात येतोय.